ए मेरी जोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. होय, तुम्हाला सदैव जवान म्हणजेच चीर तरुण ठेवणारा असा एक आयुर्वेदिक उपाय आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी घर बसल्या तुम्ही हा उपाय तयार करू शकता. अगदी स्वस्त आणि मस्त, म्हणजे खर्च कमी आणि फायदे जास्त असा एक आयुर्वेदिक, तोही घर बसल्या तयार करता येणारा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणतात ना, जे काम सुईने होत असेल तर त्यासाठी तलवार कशाला वापरायची, अशाच प्रकारचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारचा आपला हा आयुर्वेदिक उपाय आहे. नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे तुम्हाला एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करायला बिलकुल विसरूच नका, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. आयुर्वेदामध्ये रसायन चूर्ण नावाने एक औषधी चूर्ण आले आहे. नावातच रसायन हा शब्द असल्यामुळे अकाली वृद्धत्व न येऊ देणं, याचबरोबर व्याधींचा नाश करणं हे त्याचं कार्य आहे. रसायन कार्याबरोबरच वाजीकरण देखील ते आहे, म्हणजे तुमच्या सेक्शुअल समस्यामध्ये ते उपयुक्त ठरतं. विशेष करून शुक्रधातूच्या ज्या समस्या आहेत त्यावरती खूप उपयुक्त आहे. शुक्रधातू उत्तम करण्यासाठी मदत करतं. याचबरोबर युरिनरी सिस्टीमवरती काम करतं, तुमच्या केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत करतं. अशा प्रकारे तुम्ही रोज घेऊ शकता असं हे एक टॉनिक आहे. यानंतर या रसायन चूर्णामध्ये प्रमुख घटक कोणते असतात ते आपण पाहूया. यामध्ये तीन प्रमुख घटक असतात. एक म्हणजे गोक्षूर, दुसरा म्हणजे आवळा आणि तिसरा घटक म्हणजे गुडूची, यालाच गुळवेल असं म्हटलं जातं. हे तिन्ही घटक तुम्हाला बाजारामध्ये इझिली अवेलेबल आहेत. हे घटक घेऊन यायचं आहे. प्रत्येकी 50 ग्रॅम इतकं वजन घ्यायचं आहे. ते चांगलं सुकवायचं आहे. चांगलं सुकल्यानंतर त्यापासून चूर्ण किंवा पावडर तयार करायची आहे. ती चांगली गाळून घ्यायची आहे आणि एका काचेच्या बरणीमध्ये हवा बंद करून ठेवायची आहे. असं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर रेडीमेड चूर्ण देखील अवेलेबल आहेत. त्या प्रत्येक चूर्णाची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे मी टॅग करेल. परंतु लक्षात ठेवा, कोणत्याही कंपनीची जाहिरात करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत नाही किंवा कोणताही स्पॉन्सर हा व्हिडिओ नाही. केवळ तुमच्या सोयीसाठी हे प्रॉडक्ट या ठिकाणी मी टॅग करत आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. हे तिन्ही चूर्ण एकत्र करून एका काचेच्या बरणीत ठेवायचं आहे.
असं देखील करायचं नसेल तर या तिन्हींचं रेडीमेड रसायन चूर्ण नावाने देखील चूर्ण मिळतं, ते देखील मी इथे टॅग करत आहे, ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने एखाद्या दर्जेदार कंपनीचं देखील चूर्ण तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे या चूर्णामध्ये कोणती घटकद्रव्ये असतात हे मी तुम्हाला आता सांगितलं. यानंतर या चूर्णाचे सविस्तर फायदे आपण पाहूयात. या चूर्णाचं वर्णन करताना वृषा स्थिर असं वर्णन आलेलं आहे. म्हणजे काय, तर शरीरात असणारे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे सातही धातू पुष्ट करण्यासाठी, त्यांचं पोषण करण्यासाठी मदत होते. विशेषतः शुक्र धातूवर खूप छान कार्य करतं. रसायन तर काम करतात, परंतु सप्तधातूंचा जो सार आहे त्याला ओज असं म्हटलं जातं. हा ओज वाढण्यासाठी देखील रसायन चूर्णाच्या सेवनाने मदत होऊ शकते. याचबरोबर ते वाजीकरण देखील कार्य करतं, म्हणजे मैथुन सामर्थ्य वाढणं. याचबरोबर ज्या काही सेक्शुअल समस्या असतात यामध्ये हे उपयोगी पडू शकतं. अशा प्रकारे वृषहा स्थिर हे कार्य सांगितलेलं आहे किंवा याचा फायदा होतो. यानंतर शांत विकार दुःख, कोणताही आजार हे दुःखाचं कारण असतं, हे दुःखाचं कारण नष्ट करण्याचं काम रसायन चूर्ण करतं. म्हणजे केवळ निरोगी ठेवण्यासाठीच नाही तर दुःखाचा नाश करण्यासाठी म्हणजे व्याधीचा नाश करण्यासाठी देखील रसायन चूर्ण हे कार्य करतं. यानंतर समाशतम जीवती म्हणजे काय, तर या चूर्णाचं सेवन केल्यानंतर तुम्ही कमीत कमी 100 वर्षे जगू शकता. परंतु सध्याच्या काळाचा विचार करायला गेलं तर या चूर्णाचं सेवन केल्यानंतर तुमचं हे आयुष्य वाढणार आहे असा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. पूर्वीची माणसे ही 100 किंवा त्याहून अधिक वर्षे जगत होती, परंतु सध्याच्या काळाचा विचार केला तर दीर्घायुष्य होण्यासाठी हे चूर्ण तुम्ही घेऊ शकता. यानंतर कृष्ण केशहा हाही फायदा सांगितला जातो. अकाली केस गळणे, केस पांढरे होणे अशा केसांच्या समस्यावरती खूप चांगल्या प्रकारे रसायन चूर्ण कार्य करते. केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे अगदी महत्त्वाचे 4 मोठे फायदे मी सांगितलेले आहेत. याचबरोबर यातील प्रत्येक घटकाचे फायदे देखील आता आपण थोडक्यात पाहूया. पहिला जो घटक आहे तो म्हणजे गोक्षूर. युरिनरी सिस्टीम संबंधी ज्या काही तक्रारी असतील अशा तक्रारींमध्ये किंवा आजारांमध्ये गोक्षूर हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करते. वारंवार लघवी लागणे किंवा लघवी थांबून थांबून होणे, लघवी आल्यासारखी वाटणे परंतु न होणे किंवा थेंब थेंब लघवी होणे अशा समस्यामध्ये गोक्षूर खूप चांगल्या प्रकारे कार्य करते. याचबरोबर शरीरामध्ये दुष्परिणाम निर्माण करणारे अशी काही घटक द्रव्य असतात, त्यांना शरीराच्या बाहेर मूत्राद्वारे बाहेर टाकण्याचं काम देखील गोक्षूर करतं. याचबरोबर मूतखडा असेल, वॉटर रिटेन्शन असेल अशा समस्यांमध्ये देखील गोक्षूर खूप चांगलं कार्य करतं. शरीरामध्ये शोथ म्हणजे कुठं सूज आली असेल तर अशा विकारांमध्ये देखील चांगलं कार्य गोक्षूर करू शकते. याचबरोबर हृदयविकार असेल अशा समस्यांमध्ये देखील गोक्षूर खूप चांगलं कार्य करतं.
ताठरता जाणे, शीघ्रपतन होणे किंवा शुक्राणूंची कमतरता असणे अशा प्रकारच्या लैंगिक समस्येमध्ये देखील गोक्षूर चांगल्या प्रकारे कार्य करू शकते. यानंतर दुसरा घटक म्हणजे आमलकी म्हणजेच आवळा. आवळ्याला वयस्थापन असं म्हटलं जातं. वयस्थापन म्हणजे तुम्हाला अकाली वार्धक्य येऊ देत नाही, म्हणूनच च्यवनप्राशमध्ये देखील आवळ्याचा वापर केला जातो. आवळा हा आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी, आयुष्य वाढवण्यासाठी खूप मदत करू शकतो. याचबरोबर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी जे असतं ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यानंतर तिसरा घटक म्हणजे गुडूची म्हणजेच गुळवेल. याला आयुर्वेदामध्ये अमृता म्हटलं जातं, कारण याचे फायदे हे अमृतासमान आहेत. एक प्रकारची संजीवनी आहे तुमचं व्याधी क्षमत्व वाढवण्यासाठी म्हणजेच तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी गुळवेल हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करते, म्हणून ती रसायन आहे. तसं पाहायला गेलं तर या तिन्ही घटकांचे अजूनही खूप सारे फायदे आहेत. प्रत्येकावरती एक सेपरेट व्हिडिओ होईल इतके फायदे आहेत. भविष्यात तसा प्रयत्न आपण नक्की करूयात. या प्रत्येक घटकावर आपण नक्की एक लॉंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. यानंतर हे चूर्ण घ्यायचं कसं, याचा डोस किती असतो? 3 ते 5 ग्रॅम इतका रसायन चूर्णाचा डोस सांगितलेला आहे, परंतु साधारणपणे तुम्ही अर्धा चमचा रोज सकाळी हे चूर्ण घेऊ शकता. आता हे चूर्ण घेण्याची किंवा खाण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ते कशाबरोबर खायचं आहे इथून पुढचा व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक ऐका, समजला नाही तर पुन्हा एकदा अवश्य पाहावा. काय करायचं आहे की अर्धा चमचा रसायन चूर्ण घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप टाकायचं आहे आणि साधारणतः अर्धा चमचा किंवा त्यापेक्षाही कमी मध घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे मिश्रण घ्यायचं आहे. मध आणि तूप समान मात्रेत म्हणजे इक्वल कधीही घ्यायचं नाही. आयुर्वेदामध्ये मध आणि तूप समान मात्रेत घेण्यास सांगितलेलं नाही. असं जर केलं तर त्याच्या शरीरावरती दुष्परिणाम होतात. म्हणून मी पुन्हा रिपीट करतो, अर्धा चमचा रसायन चूर्ण, 1 चमचा गाईचं तूप, अर्धा चमचा किंवा त्याहून कमी मध घ्यायचं आहे. हे मिश्रण रोज सकाळी अनुशापोटी म्हणजे उपाशीपोटी सकाळी जितक्या लवकर घेता येईल तितक्या लवकर घ्यायचं आहे. कारण रसायन जेवढी औषधं सांगितलेली आहेत ती जेवढ्या सकाळी लवकर घेचाल तितका परिणाम चांगला होतो. त्यामुळे सकाळी लवकर हे मिश्रण घ्यायचं आहे. त्यानंतर भूक लागेपर्यंत, चांगली कडकडीत भूक लागेपर्यंत काहीही खायचं नाही. साधारण 1 ते 2 घोट पाणी त्यावर तुम्ही पिऊ शकता, परंतु भूक लागेपर्यंत काहीही खायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही 1 ते 3 महिने हा प्रयोग करू शकता. आता या पुढचं आणखी महत्त्वाचं, ज्यांना पित्ताचा त्रास असेल किंवा वातपित्त प्रकृती असेल अशा व्यक्तींनी तुपाचं प्रमाण 1 चमचा ठेवायचं आहे आणि मधाचं प्रमाण अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा कमी ठेवायचं आहे. ज्यांना कफाचा त्रास असेल अशा व्यक्तींनी मध 1 चमचा ठेवायचा आहे आणि तुपाचं प्रमाण हे अर्धा चमचा ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे प्रमाण ठेवायचं आहे. ज्यांना नुसतं मधासोबत घ्यायचं आहे ते नुसतं मधासोबतही घेऊ शकतात. ज्यांना नुसतं तुपासोबत घ्यायचं आहे ते तुपासोबतही घेऊ शकतात.
ज्यांना मध आणि तूप हे दोन्ही घ्यायचं नाही ते पाण्यासोबतही घेऊ शकतात. अशा प्रकारे त्याचा डोस किती असतो, तो किती महिने घ्यायचा, तो कशासोबत घ्यायचा हे मी तुम्हाला अगदी छान पद्धतीने सांगितलं आहे असं मला वाटतं. तरी देखील काहीही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. परंतु मध आणि तूप याचं प्रमाण हे विषम ठेवायचं आहे, सम ठेवायचं नाही, हे कृपया लक्षात असू द्या. हे सेफ आहे, शक्यतो याचे काही दुष्परिणाम नाहीत, परंतु सांगितल्याप्रमाणेच घ्यावे. यामध्ये इतर काही कृपया मिक्स करू नका. सातत्य ठेवा. 3 महिन्यापर्यंत जर तुम्ही हे चूर्ण घेतलं तर खूप चांगले परिणाम दिसायला सुरुवात होते. यासोबत तुमच्या जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल देखील नक्की करा, जसे की लवकर उठणे, लवकर झोपणे, रात्री जागरण न करणे, व्यसन न करणे, व्यायाम करणे, वेळेवर जेवण करणे, नेहमी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करणे. अशा प्रकारची जीवनशैली यासोबत ठेवली तर तुम्हाला नक्की फायदे होणार आहेत. करून पहा, केल्याने होते रे आधी केलेची पाहिजे आणि कमेंट करून सांगा की फायदा झाला की नाही. आपले व्हिडिओ हे माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण असतात, त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा एक नम्र विनंती की आपले व्हिडिओ हे जास्तीत जास्त शेअर करावेत. erectile dysfunction म्हणजे lingachi tatharta जाणे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे शीघ्रपतन होणे, यासारख्या समस्या संदर्भात आपले बरेचसे व्हिडिओ आहेत. त्या सर्व व्हिडिओंची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करून आपण संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबही करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला बिलकुल विसरू नका. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.